नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण बावन्नाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. मुक्कामा मुक्कामाने तीर्थयात्रा चालू होती. ज्ञानदेव नामदेवांचा संवाद चालू असायचा व बाकीची संत मंडळी तो संवाद ऐकण्यात देहभान विसरून जायची. रस्ता मागे किती पडला हे कळतच नव्हते. त्यामुळे ही सर्व मंडळी तीर्थयात्रेचा खऱ्या अर्थाने आनंद घेत होती. सातपुड्याच्या पर्वतराईत संत मंडळींनी प्रवेश केला. घनदाट अरण्यात मध्यान्ह असूनही सूर्याचे किरण खालपर्यंत पोचून उबदार वातावरण करण्यास असमर्थ होते. त्यामुळे गारठाच वाटत होता. तेव्हा उन्हाचा त्रास होण्याची गोष्ट तर दूरच राहिली. ज्ञानदेवाने नामदेवाकडे पाहिले. नामदेव हळू आवाजात पुटपुटत होता, विठ्ठल विठ्ठल. नामदेवाचे डोळे आकाशाकडे लागले होते. झाडाच्या फांद्यातून पानातून डोकावणारे सूर्याचे कवडसे नामदेवाच्या चेहऱ्यावर पडत होते, तर नामदेव त्या किरणांना धरून त्या पानांच्या दाटीतून आकाशात भरारी मारत होता. नामदेवाला या देहाचा जडपणा नकोसा वाटू लागला होता. आकाशातील पक्षाप्रमाणे स्वच्छंद भिरभिरण्यासाठी आपल्यालाही पंख असते तर बरे झाले असते असे नामदेवांना वाटले आणि त्यात त्याला पांडुरंगाची आठवण झाल्याने पंखांच्या करामतीची तीव्रतेने जाणीव होत होती. पांडुरंगाची आठवण नामदेवांच्या अंतरी तळमळ वाढवीत होती. पंखांच्या कल्पनेने नामदेवाला बरे वाटले. त्याचे चित्त पाखरू एका क्षणात मधील अंतर कापून पांडुरंगाच्या रावळी पोचलेही होते आणि त्याने पांडुरंगाच्या वियोगाचे दुःख संपवूनही टाकले होते. पांडुरंगापायी नामदेवाने मस्तक टेकवले आणि पांडुरंगाकडे एकटक पाहत बसून तो पांडुरंगाचे रूप डोळ्यात साठवून ठेवीत होता. पांडुरंगाचे दर्शन घ्यावे व पुन्हा ज्ञानदेवाच्या सहवासात यावे असे करता आले असते, पण पंख नव्हते. ती एक कल्पना होती. या वास्तवतेची कल्पना येताच नामदेवाच्या अंतरी पुन्हा पांडुरंगाच्या वियोगाचा कढ दाटून आला. तेव्हा आता करणार काय? ज्ञानदेवाने नामदेवाच्या अंतरी चाललेली खळबळ जाणली. नामदेवाच्या खांद्यावर अलगद हात ठेवत ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, अरे असं एकटा काय तळमळतोस? तुझे दुःख, तुझा विरह आम्हाला तरी सांग. दुःख सांगितले की कमी होते म्हणतात. मग बोल, तुझे शब्द ऐकण्यास माझे मन उतावीळ झाले आहे. नामदेवाच्या भावविश्वामध्ये ज्ञानदेवांनी प्रवेश केला. त्यामुळे नामदेवाचे भावविश्व अजूनच उचंबळून आले आणि त्याचे तुषार त्याच्या नेत्रावाटे बाहेर पडू लागले. नामदेवाचा कंठ दाटून आला. त्याचे शरीर गदगदून आले. ज्ञानदेवाने त्याला आधार दिला. काही वेळाने खळबळ थोडी शांत झाली. नामदेवाने एकतारी छेडण्यास सुरुवात केली. चिपड्यांचा मंद ताल धरला. सर्व संत मंडळींनी त्या जंगलातील पालापाचोळ्यात पटापट बसून घेतले. नामदेव नाचू लागला व गाऊ लागला. पंढरीचा वास चंद्रभागे स्नान आणिक दर्शन विठोबाचे. विठोबाच्या विरहाने काकुळतीस आलेला नामदेव बोलत होता.
ज्ञानदेवा, अरे माझे जीवन पंढरपुरात कसे होते हे तुझ्या लक्षात आले ना? इंद्रियांना जे वळण लागले आहे ते असे एकदम तुटल्यावर त्याची अवस्था यापेक्षा वेगळी काय होणार? ब्राह्ममुहूर्ती पाय चंद्रभागेकडे जाऊ पाहतात, तो तेथे चंद्रभागा नाही आणि नंतर घडणारे पांडुरंगाचे दर्शनही नाही. ज्ञानदेवा, कावरे बावरे व्हायला होते रे. म्हणून एकच मागणे आहे आणि तेच पांडुरंगाने द्यावे. हेची घडो मज जन्मजन्मांतरी, मागणे श्रीहरी नाही तुझे. पांडुरंगा, पंढरीत वास दे, चंद्रभागेचे स्नान घडू दे, मुखी तुझे नाम राहू दे, तुझ्या दर्शनाला येणाऱ्या संतांचे सतत दर्शन होऊ दे, त्यांच्या पायीची धूळ मी मस्तकी लावीन, जाईन आणि धन्य होईन. भावविश झालेला नामदेव गाऊ लागला. मुखी नाम सदा संतांचे दर्शन, जनी जनार्दन ऐसा भाव. ज्ञानदेवा, असे वाटते की पंढरीच्या रावळातून हालूच नाहीये. पांडुरंगाचे मुख न्याहाळीत आणि नाम जपत महाद्वारी उभे ठाकावे तर संध्याकाळी पांडुरंगाच्या समोर कीर्तनाचा गजर करून बेहोश होऊन देहभाव हरवून नाचावे. हीच जीवनाची खरी साधना असावी. अशी भक्ती करावी असावी आणि पांडुरंगाने हेच मला द्यावे. कसे तर जन्मोजन्मी नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी, कीर्तन गजरी सप्रेमाने, हेची घडो मज जन्मजन्मांतरी, मागणे श्रीहरी नाही तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि नाचता नाचता नामदेव दमला. ज्ञानदेवाने नामदेवाला जवळ घेतले. ज्ञानदेव बोलायला उभे राहिले. नामदेवा, तू माझे ऐकतोस ना? अरे तू तर प्रख्यात विष्णुदास. पांडुरंगाला भक्तीने तू अंकित करून घेतला आहेस. पंढरीच्या रावळात तू कीर्तन करीत नाचू लागलास की देवांना राहवत नाही आणि तेही आपली जागा सोडून तुझ्याबरोबर नाचू लागतात. इतकी पांडुरंगाची तुझ्यावर प्रीती आहे. आणि ज्ञानदेवाच्याही मुखातून अभंगाच्या ओळी येऊ लागल्या. ज्ञानदेव म्हणे परियेसी विष्णुदासा, तू सुखसंतोषा पात्र होशी. नामदेवा, तू अशी खंत करून घेऊ नकोस. अरे प्रेमरूपाने पांडुरंग तुझ्या हृदयात आहेत, तेव्हा तुला त्यांचा वियोग कसा होईल? नामदेवा, तू आता ज्ञानी झाला आहेस. तू तुझ्या ज्ञानचक्षुनी पहा, काय तुझा विठ्ठल या सभोवतालच्या वृक्षवेलीमध्ये नाही आणि या पक्ष्यांमध्ये तुला दिसत नाही? या बाजूने वाहणाऱ्या निर्झराच्या खळखळ शब्दातून तुला विठ्ठलाचे नाम ऐकू येत नाही काय? या पानांच्या सळसळीतून तुला विठ्ठल विठ्ठल अशी कुजबूज ऐकू येत नाही काय? आणि ज्ञानदेवाला अभंगाच्या ओव्या स्फुरल्या. व्यापकू विठ्ठलू आहे सर्व देशी, जरी सांडोनिया पाहशी भेदभेदू. नामदेवा, विठ्ठल काय फक्त पंढरीच्या रावळीच आहे काय? अरे तो तर देशकालस्थिती यांनी अनिर्देश्य आहे.
हे स्वरूप निराकार अव्यक्त आहे हे तू ध्यानात घे. नामदेवा, तू नाम घेतलेस म्हणजेच विठ्ठलाचे स्मरण होते आणि नाही घेतलेस तर तू विठ्ठलाला विसरलास असे थोडेच होते. अरे, तुझ्या श्वासागणिक तू विठ्ठल नामाचा उच्चार करत असतोस, कारण नामदेवा, आता तू देहरूपाने विठ्ठलाहून वेगळा आहेस असे तुला वाटत असले तरी आत्मरूपाने तुम्ही एकरूपच आहात. तेच तुझे श्वासोश्वास म्हणतात सोहम सोहम, ते मी आहे. जे अव्यक्त अक्षर देशकालरहित ज्ञानी उपासित सोहम भावे. नामदेवा, ऐक माझे. नेत्रांनी विठ्ठलाचे दर्शन घेणे, हाताने चरण दाबून सेवा करणे, तोंडाने विठ्ठल नामाचा उच्चार करणे, भजन कीर्तन करणे हे तर नामदेवा बाह्योपचार आहेत. देहभावाच्या अधीन होऊन करावयाची ती साधने आहेत. पण नामदेवा, तू तर ज्ञानी आहेस, तेव्हा इंद्रियांना आवरून चित्ताचा लय करून तू त्या अद्वैत सुखाचा उपभोग घे, म्हणजे या वियोगाची जाणीव तुला कधीही होणार नाही. इंद्रियासहित आवरोनी चित्त भोगीती अद्वैत नित्य सुख. नामदेवा, पांडुरंगाचे स्वरूप तर व्यापक आहे, सर्व काळी सर्व ठिकाणी आहे. त्यामुळे त्याला येणे जाणे नाही, असणे नसणे नाही, हेही लक्षात ठेव. सर्वगत संपूर्ण सर्व काळ असणे, होणे जाणे नाही जया. एवढेच काय नामदेवा, तू तुझे अस्तित्व काय वेगळे मानतोस? तूही पांडुरंग स्वरूपच आहेस. पाण्यातील घागर जशी पाण्याने आतून बाहेरून पाण्यानेच व्यापून असते, तसे तुझ्या आतून बाहेरून तुला पांडुरंगाने व्यापून टाकले आहे. पण या गोष्टीची अनुभूती घेणे असल्यास नामदेवा, इंद्रियांची कवाडे बंद करून चित्त हृदयात स्थिर कर आणि पहा तुला काय दिसते ते. ते तुझ्या माझारी तू तया भीतरी, अनुभवी निर्धारी ठेवून मना. ज्ञानदेवाने सर्व व्यापक नित्य अक्षर अशा विठ्ठल रूपाला इंद्रियांना आवरून हृदयामध्ये अनुभूती घ्यावयास नामदेवाला सांगितले. पण सगुण परमेश्वराच्या प्रत्यक्ष अनुभूतीची सवय झालेल्या नामदेवाला अव्यक्त रूपाच्या दर्शनाने समाधान होईना. नामदेव ज्ञानदेवाला म्हणाला, ज्ञानदेवा, तुझे म्हणणे खरे आहे. तुम्ही ज्ञानी पुरुष इंद्रियांना चोरून अद्वैत आनंदाचा उपभोग घेऊ शकता, ते तुम्हालाच जमते. चकोरच चंद्रकिरणातील अमृतकरणांचे सेवन करणार, पण राजहंस असला तरी त्याला भूक भागवायला मोत्याचा का होईना पण स्थूल स्वरूपाचा चारा लागतो, तसे माझे आहे, होय ना? माझ्या सुखाचा विसावा आवडे या जीवा पंढरी राहो. नामदेवाचे उत्तर ऐकून सर्व संतांनी धन्योद्गार काढले. ज्ञानदेव नामदेवाचे संवाद असे मधून मधून होत असत आणि संत मंडळींना ज्ञान आणि भक्तीची मेजवानीच मिळे. ज्ञानदेवांनी नामदेवाला असे वारंवार समजवावे व नामदेवाने सगुण भक्तीचा शेवटी आग्रह धरावा हे पाहून ज्ञानदेवांना नामदेवाचे कौतुक वाटे. नामदेव जेव्हा बोलत राही तेव्हा ज्ञानदेवाला त्याच्या भावविश्वात प्रवेश मिळे.
ज्ञानदेवांना नामदेवाचे हे सगुण भक्तीचे परिपक्व स्वरूप पाहून आनंद झाला. ज्ञानदेवांनी नामदेवाला हृदयाशी कवटाळले आणि दोघांच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळू लागले. बाकींचे संत अनिमिष नेत्राने हा ज्ञानभक्तीचा संगम पाहत होते, पण या दोघांच्या मिळण्याने जे प्रेम उचंबळून आले त्याचे जल मात्र इतरांच्या नेत्रावाटे बाहेर पडत होते. असा हा सर्व आनंदी आनंद होता. विठ्ठल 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 नामाने सातपुडा दुमदुमून गेला. भक्तिभावाने त्याच्याही अंगावर रोमांच उभे राहिले. पानांच्या सळसळीने व पक्षीगणांच्या मधुर गीताने त्या नामाला साथ दिली. संत मेळा पुढे पाऊल टाकू लागला. सूर्य पश्चिमेला कलला होता. दाट झाडीमुळे अंधार यायला वेळ लागणार नव्हता. तेव्हा झटपट पावले टाकावीत व पुढच्या मुक्कामाला लवकर पोचावे असे सावतामाळी, गोरा कुंभार यांनी सर्वांना सूचना दिल्या. त्यामुळे सर्वांची पावले वेगाने पडू लागली. एका डोंगर उतरणीवर सर्व लोक आले. खालच्या दाट झाडीत काही घरे दिसत होती. म्हणजे एक छोटे गाव तेथे असावे असा सर्वांनी कयास बांधला. तेथे पोहोचायला दोन घटका तरी लागतील असा अंदाज बदवला गेला. विठ्ठल नामाने भजनाचा वेग वाढवला गेला. तशी पावले जोरात पडू लागली. शेताच्या बांधावरून पाऊलवाट जात होती. भोवतालची हिरवीगार शेती प्रदेशाची समृद्धी दाखवत होती. पिके कमरे इतकी उंच झालेली होती. त्यांचे शेंडे वाऱ्यावर डुलत होते. जणू हात हलवून संत मंडळीचे स्वागतच करत होते. गावाच्या वेशीमध्ये संत मंडळींनी प्रवेश केला तेव्हा डोंगर माथ्यावरील सूर्याने डोंगरापलीकडे उडी घेतली होती. सर्वांनी गावातील एका धर्मशाळेचा आश्रय घेतला व तेथेच सर्व विसावले. गावकऱ्यांनी सर्वांची चौकशी केली. ज्ञानदेवादी भावंडांची नावे ऐकून सर्वांना आनंद झाला. अनेक पुरुष स्त्रिया संतांचे दर्शन घेऊन गेले व त्यातल्या त्यात ज्ञानदेवादी भावंडांना त्यांनी डोळे भरून पाहिले, कारण या भावंडांची कीर्ती तशी सगळीकडेच पसरली होती. गावकऱ्यांनी रात्रीच्या पिठलं भाकरीची सोय केल्याने सर्वांचा रात्रीचा प्रश्न सुटला होता. आई, गावामध्ये कोणी संत मंडळी आली आहेत, मग आपण सगळ्यांना जेवायला बोलवूयात ना गं? गावातील कुलकर्ण्यांचा पाच वर्षाचा मुलगा आपल्या आईला सांगत होता. त्याची आई स्वयंपाकघरात गडबडीत होती. ती म्हणाली, गोपाळा, बोलवू बरं आपण त्यांना. तू तुझ्या वडिलांना जाऊन सांग बरं, म्हणजे ते बोलवतील त्यांना. गोपाळ धावत वडिलांकडे गेला. वडील बैठकीच्या खोलीत बसले होते. गोपाळ वडिलांजवळ जाऊन म्हणाला, बाबा बाबा. गोपाळचे वडील म्हणाले, काय गोपाळ, काय गडबड आहे? बाबा बाबा, आज धर्मशाळेत संत मंडळी आली आहेत, आपण त्यांना जेवायला बोलूयात ना. चला की बाबा, नाहीतर दुसरे कोणी बोलवतील ना त्यांना.
गोपाळला अशा संत मंडळींना जे जे म्हणून गावात येतील त्यांना जेवायला बोलवण्याची खूप आवड होती. तशीच त्याच्या मातापितरांनाही होती. मातापिता संतांना जेवायला बोलवीत, त्यांची पाद्यपूजा करीत आणि हा सोहळा पाहण्याला गोपाळलाही खूप आवडे. आई वडिलांच्या चाललेल्या गडबडीत गोपाळची खूप लुडबुड चाले, पण त्याने त्याचे कौतुकच होई. तशी आज त्याची वडिलांमागे घाई चालली होती. हो हो जाऊयात, एक पळभर तर थांबशील ना? बाबा, मी येतो ना तुमच्याबरोबर त्यांना पाहायला. आणि बाबा, मी सांगू का त्यांना की तुम्ही आमच्याकडे जेवायला या म्हणून? गोपाळ, मोठ्या माणसांना लहान मुलाने आमंत्रण देऊ नये. तू माझ्याबरोबर फक्त ये. गोपाळ वडिलांबरोबर धर्मशाळेत आला. सकाळची कोवळी ऊने पडली होती. हवेत गारठा होता. गोपाळच्या वडिलांनी, कमलाकर भट्टांनी सर्वांना नमस्कार केला व स्वतःची ओळख करून दिली. ते म्हणाले, मी तुम्हा सर्वांना दुपारच्या प्रसादाला आमंत्रण देण्यास आलो आहे. आपण नाही म्हणू नये. ज्ञानदेवादी मंडळींनी कमलाकरांचा आग्रह पाहून त्यांना होकार दिला. गोपाळच्या मनात आपणही जेवायला या म्हणून सांगावे असे होते. त्याने बाबांकडे पाहिले व तो म्हणाला, बाबा, आता मी सांगू? कमलाकर भट्ट म्हणाले, तू काय सांगणार गोपाळ? मी सांगितले ना आता. बाबा, मी पण सांगतो ना. बाळा, काय सांगायचे तुला, सांग की मग, ज्ञानदेव म्हणाले. तो म्हणतो, मी जेवणाचे आमंत्रण देतो तुम्हाला. एवढेच ना? मग सांग, तू सांग. तुम्ही सगळे आमच्या घरी जेवायला या, मी वाट पाहीन. आणि गोपाळ सर्वांना वाकून नमस्कार करू लागला. शेवटी तो मुक्ताजवळ गेला. मुक्ताने त्याला उचलून घेतले. मुक्ताने विचारले, बाळा, तुझे नाव काय? गोपाळ. फार छान नाव आहे. मला गोपाळ नाव खूप आवडतं. तुझे नाव काय? मुक्ता. मी तुला मुक्ता मावशी म्हटले तर चालेल? मुक्ता मावशी एवढे लांब कशाला म्हणायला पाहिजे, नुसते मावशी म्हटले तरी चालेल. गोपाळला आनंद झाला. गोपाळ मुक्ताच्या हातून स्वतःला सोडवून घेत वडिलांजवळ जाऊन उभा राहिला व पुन्हा सर्वांना उद्देशून म्हणाला, या हा सर्वांनी, मी वाट पाहत आहे. गोपाळचे हे आग्रहाचे बोलणे ऐकून सर्वांना त्याचे कौतुक वाटले. गोपाळला आनंद झाला. तो वडिलांचा हात सोडून धावत घरी गेला. घरात शिरताच तो ओरडून म्हणाला, आई ग, सर्वजण जेवायला येणार आहेत ग. गोपाळ स्वयंपाकघरात आईजवळ जात म्हणाला, आई, तू आज काय करणार आहेस गोड गोड? गोपाळा, तूच सांग काय करू मी गोड? गोपाळ विचार करू लागला, पण गोपाळला उत्तर देता येईना. आई, तूच सांग ना, मला काय समजतंय ग? त्याच्याकडे हसून पाहत गोपाळची आई म्हणाली, गोपाळ, गव्हाची खीर करू? गोपाळला गव्हाच्या खिरीचा बेत आवडला. तो म्हणाला, हो आई, गव्हाची खीर कर, आवडेल सर्वांना. गोपाळची गडबड सुरू झाली. तो सारखा स्वयंपाकघरात डोकावून पाहत होता. कधी एकदाचा स्वयंपाक होतो असे त्याला झाले होते. लवकर स्वयंपाक उरकण्यास आईला मदत करावी म्हणून गोपाळ आईच्या कामात लुडबुड करीत होता.
आई त्याला तसे काहीच काम सांगत नव्हती. तेव्हा गोपाळ जरा त्रासून म्हणाला, हे ग काय आई, सगळी कामे तूच काय करतेस? मलाही सांग ना काही काम, म्हणजे तुझा स्वयंपाक लवकर होईल. गोपाळची धांदल पाहून आईला हसू आले. ती त्याच्याकडे कौतुकाने पाहत होती. ती त्याला छोटी छोटी कामे सांगू लागली आणि गोपाळ ती धावून करू लागला. अरे गोपाळ, अशी पळापळ कशाला करतोस? आई, तुला उशीर होईल ना म्हणून. गोपाळ, मला नाही उशीर होत बाळा, तू धावाधाव करू नको, उगाच दमवून घेशील मात्र स्वतःला. आईने दिलेले काम उरकून गोपाळ आईकडे पाहत म्हणाला, आई, आता मी काय काम करू? गोपाळा, तू आता स्वस्थ बस, तुझ्याजोगे काम आले की सांगेन मी तुला. पण गोपाळला स्वस्थ बसवेना. चुलीतले लाकूड पुढे सारून गोपाळची आई लाकूड शोधू लागली. तेव्हा तिच्या लक्षात आले की खाली काढलेली लाकडे संपली आहेत. गोपाळ, तुझ्या बाबांना बोलवून आणतोस का बाळ? आणि गोपाळ पळतच ओसरीवर आला. गोपाळचे वडील पत्रावळ्या निवडीत बसले होते. गोपाळ त्यांना म्हणाला, बाबा बाबा, तुम्हाला आई बोलवते आहे. कमलाकर पंत उठले व स्वयंपाकघरात गेले. अहो, जरा चार सहा लाकडे काढून देता का माळ्यावरून? खालची लाकडे संपलीच सगळी. हो, देतो की. बाबा, मी काढून देतो ना लाकडे. बघा ना, आई मला काहीच काम सांगत नाही ते. गोपाळ, तू अजून लहान आहेस, तुला माळ्यावर चढता येणार नाही, म्हणून तुला तिने काम सांगितले नाही. बाबा, तुम्ही मला चढवा ना माळ्यावर, मी लाकडे काढले की तुम्हाला हाक मारीन. गोपाळचा हट्ट पाहून कमलाकर पंतांनी गोपाळला माळ्यावर चढवला. तोपर्यंत काम उरकण्यासाठी पत्रावळीपाशी जाऊन बसले. गोपाळची आई इतर कामात गुंतली. गोपाळ माळ्यावर गेल्यावर स्वतःला झेपतील अशी छोटी लाकडे काढत होता. एक छोटे लाकूड अडचणीत होते. ते काढावे असा विचार करून गोपाळने त्या सापटीत हात घातला आणि गोपाळच्या हातावर काळसर सर्पाचे दोन दात उमटले. त्या भयंकर विषाने गोपाळला हात बाहेर काढण्यास का तोंडातून आवाज काढण्यासाठी सवड मिळाली नाही. गोपाळ तसाच त्या स्थितीत लाकडावर काळा निळा व मलून होऊन पडला. अर्धा घटका गेली. चुलीतले लाकूड पुढे सरकवून गोपाळच्या आईने गोपाळला हाक मारली, गोपाळ, अरे लाकूड देतोस ना, काय करतोस वर? कमलाकर पंत ती हाक ऐकून उठले व माळ्याजवळ गेले. पण लाकडं काढल्याचा किंवा सरकवण्याचा कसलाच आवाज माळ्यावरून येईना. तोवर गोपाळची आईही माळ्याजवळ आली. कमलाकर पंत म्हणाले, गोपाळा, अरे लाकडं देतोस ना? पण माळ्यावर एक ना दोन, काहीच प्रत्युत्तर येईना. गोपाळची आई घाबरून गेली. ती म्हणाली, अहो, तुम्ही जरा माळ्यावर चढून पहा ना, काय झाले ते. गोपाळ बोलत का नाही? कमलाकर पंत शिडीवरून माळ्यावर गेले. त्यांना दिसले गोपाळ लाकडावर पालथा पडला आहे. त्यांनी गोपाळचा हात सापटीतून बाहेर काढला आणि झालेला प्रकार त्यांच्या लक्षात आला. त्यांनी गोपाळला मांडीवर घेतले. एक अस्फुट हुंदका त्यांच्या तोंडून बाहेर पडला. तोवर गोपाळची आई शिडीवरून माळ्यावर आली होती. मातृहृदय ते दृश्य पाहून एकदम आक्रंदून उठले. गोपाळा, अरे हे रे काय, तू आम्हाला कसं सोडून गेलास? तू आमंत्रण दिल्याप्रमाणे आता ती संत मंडळी येतील तेव्हा तू त्यांच्याबरोबर जेवायला बसणार होतास ना? आता त्यांना काय उत्तर देणार? कमलाकर पंतांनी स्वतःला सावरले व ते पत्नीला म्हणाले, हे पहा, जे झाले ते झाले. संत मंडळी जेवायला येण्याची वेळ झाली आहे, तेव्हा ती जेवून जाईपर्यंत तरी आपल्याला वेळ निभावून न्यायला नको का? मृत्यू हा कोणाचाच चुकलेला नाही, पण या प्रकाराने संत विन्मुख गेले तर महापाप घडेल. आपलं दुःख आपल्याला, ते थोडा वेळ तरी बाजूला ठेवून शांत राहायला हवं. गोपाळच्या आईच्या असहाय्य चेहऱ्याकडे पाहून कमलाकर पंतांनी त्यांना जवळ घेऊन धीर दिला. गोपाळच्या आईने मन आवरून घेतले व पुढील स्वयंपाकाला सुरुवात केली. जणू काही झालेच नाही. मध्यान्हीची वेळ झाली. कमलाकर पंतांनी ओसरीवर पत्रावळ्या मांडल्या, रांगोळ्या काढल्या. सर्व सिद्धता झाली आणि दारात निवृत्तीनाथ, ज्ञानदेवादी सर्व संत मंडळी आली. कमलाकर पंतांनी सर्वांचे हसतमुखाने उत्तम स्वागत केले. पाय धुवायला पाणी, पाय पुसायला पंचा देऊन त्यांना त्यांच्या आसनावर बसण्याची विनंती केली. सर्वजण पानावर बसले. सर्व पाने वाढून झाली. उदबत्त्यांचा सुवास सर्वत्र पसरला. मुक्ता स्वयंपाकघरात गेली. गोपाळच्या आईला मदत करावी असा तिचा मानस होता, पण तेवढ्यात तिला गोपाळची आठवण झाली. ती म्हणाली, गोपाळची आई, गोपाळ कुठे दिसत नाही तो? गोपाळच्या आईचा कंठ गहिवरून आला, पण तसेच स्वतःला सावरत तोंड फिरवून ती म्हणाली, माळ्यावर झोपलाय तो. आणि दुसराच विषय काढून ती मुक्ताला गोपाळला विसरवू पाहत होती व कामात स्वतःला गुंतवून घेत होती. बाहेर ओसरीवर सर्व संत मंडळी पानावर बसली. ज्ञानदेवांनी एकदा सगळीकडे नजर फिरवली तेव्हा त्यांच्या लक्षात आले की गोपाळची काहीच हालचाल दिसत नाही. कमलाकर पंत, तयारी चांगली झालेली आहे, पण एक उणीव आम्हाला येथे जाणवते. कमलाकर पंत जरा घाबरूनच गेले. ते भीतभीत म्हणाले, ज्ञानदेवा क्षमा असावी, जी उणीव असेल ती सांगावी, पुरी करू. कमलाकर पंत, अहो घाबरण्यासारखे काहीच नाही आणि ती उणीव पुरी करण्यासाठी तुम्हाला कुठे जावयासही नको. अहो या समारंभातील मुख्य चैतन्यच हरवलेले दिसत आहे. गोपाळ कुठे आहे? कमलाकर पंतांनी तोंडावरील घाम पुसण्याच्या निमित्ताने तोंड झाकून घेतले व आलेला हुंदका कसाबसा दाबून व बळेबळे चेहऱ्यावर हास्य आणून ते म्हणाले, गोपाळ ना, अहो काय सांगायचे, तुम्हाला आमंत्रण दिले व घरी आल्यावर आईला म्हणाला मला काम सांग, आणि त्याने धावाधाव करून कामे केली, आईला मदत केली आणि दमून आत्ताच झोपी गेला. कमलाकर पंत म्हणजे एकूण चैतन्यच झोपून गेले म्हणायचे. चला पाहू कुठे झोपलाय ते, असे म्हणून ज्ञानदेव पाटावरून उठू लागले. तो कमलाकर पंत झटकन पुढे होऊन त्यांना थांबवत म्हणाले, अहो ज्ञानदेवा, छे छे, आपण पानावर उठू नका.
अहो मुलाची जात, झोपला तर झोपू दे, उठेल थोड्या वेळाने. ज्ञानदेव उठून घरातील आतील भागाकडे जाऊ लागले. मुक्ताही तेथे आली. कमलाकर पंत व त्यांच्या पत्नी यांनी ज्ञानदेवांना अडवायचा प्रयत्न केला, पण तो सफळ झाला नाही. ज्ञानदेव म्हणाले, कमलाकर पंत, किती उत्साहाने त्याने आम्हाला आमंत्रण दिले आणि आम्ही एकटेच जेवायला बसावे? छे छे, आम्ही त्याला जेवायला बरोबर घेणार. एवढेच नव्हे तर गोपाळ माझ्या शेजारी जेवायला बसणार. चला दाखवा, कुठे झोपला आहे गोपाळ तो? कमलाकर पंतांचा नाईलाज झाला. त्यांनी माळ्याकडे बोट दाखवले व दुःखाचा आवेग आवरत ते म्हणाले, तो माळ्यावर झोपला आहे. ज्ञानदेव माळ्याला लावलेल्या शिडीकडे चालले. तेव्हा त्यांना थोपवून कमलाकर पंत म्हणाले, ज्ञानदेवा, आपण कशाला तसदी घेता, शिडी अवघड आहे. ज्ञानदेव झटपट शिडी चढून गेले आणि माळ्यावर त्यांनी पाऊल टाकले. कमलाकर पंत मागेच होते. एका चादरीखाली गोपाळ काळझोप घेत होता. ज्ञानदेवांनी चादर दूर केली. गोपाळचे काळे निळे शरीर ज्ञानदेवाच्या दृष्टीस पडले. त्यांनी कमलाकर पंतांकडे दृष्टिक्षेप टाकला. कमलाकर पंतांना आता मात्र आवेग आवरणे शक्य झाले नाही आणि इकडे मुक्ताच्या बाजूला असलेल्या गोपाळच्या आईचा तोल गेला. तोच मुक्ताने त्यांना सावरले. कमलाकर पंतांच्या तोंडातून आर्त स्वर बाहेर पडले, ज्ञानदेवा. कमलाकर पंत, अहो असे काय करता? आपण म्हणालात तेच खरे आहे. गोपाळ आईला मदत करून दमला आहे आणि म्हणून झोपला आहे, पण आता त्याची झोप झाली असेल. ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथाकडे पाहिले. निवृत्तीनाथाने ज्ञानदेवाकडे पाहून स्मित केले. ज्ञानदेवांनी गोपाळच्या अंगावरून हात फिरवला. चिदानंद रूप चेतविले एक, एकपणे गुणगुणी दावी अनेक, आदी अंती गुण सर्वत्र निर्गुण, गुणासी अगुण भासतीना, कैसे जाते अरूपी गुणी गुणवृत्ती, सगुण पाहता अंतरले गती. बाप रखुमा देवीवरू विठ्ठल नंदनंदनू, आदी अंत एको पूर्ण सनातन गमाये. ज्ञानदेव गोपाळच्या आईला म्हणाले, मातोश्री, आपल्या ममत्वपूर्ण हाकेने गोपाळला उठवण्याची सवय आहे, तशी आपण त्याला हाक मारा बरं. गोपाळच्या आईने हुंदका दाबत हाक मारली, गोपाळा उठ रे, अरे हे पहा आपल्याकडे कोण आले आहेत ते. आणि गोपाळ काळ झोपेतून जागा झाला. दुःखाश्रूंचे रूपांतर आनंदाश्रूमध्ये झाले. सर्वजण माळ्यावरून खाली आले. गोपाळ आईला जाऊन बिलगला. गोपाळने पाहिले, पाने मांडून तयार होती. गोपाळ म्हणाला, आई इतकी तयारी झाली, मग मला का नाही उठवलं मदतीला? कमलाकर पंतांनी त्याला उचलून घेतले व ओसरीवर सर्वजण आले. तेवढ्यात दारातून कमलाकर पंत अशी हाक आली.
गोपाळ कमलाकर पंतांच्या कडेवरून उतरला व दाराकडे धावत गेला. माळी आला होता. संत मंडळी कमलाकर पंतांकडे गेली हे कळल्यावरून त्याने संतपूजन करण्यासाठी हार व फुले आणली होती. कमलाकर पंतांना ती फुले पाहून खूप आनंद झाला. निवृत्तीनाथ आदी सर्व संतांनी कमलाकर पंतांची पूजा केली. गोपाळच्या आईने पंचारती ओवाळली. गोपाळने सर्वांना साष्टांग दंडवत घातला. पंक्तीमध्ये समया लावण्यात आल्या. गोपाळचे पान ज्ञानदेवाच्या शेजारी मांडण्यात आले. गव्हाच्या खिरीचे जेवण सर्वांना खूप आवडले. कमलाकर पंत व गोपाळच्या आईला तर आजचा दिवस सुखाच्या साम्राज्याचा वाटला. वाटलं हा सोहळा असाच चालू राहावा. संत समागम हाच जीवनाचा पुण्यकाळ, हीच खरी पर्वणी. सर्व देवतांचे दर्शन आणि त्यांचे चरणतीर्थ हीच सर्व तीर्थे होत. गोपाळचा आनंद तर अवर्णनीय होता. त्याची गडबड चालू होती. कमलाकर पंत गोपाळची आई गोपाळच्या या सजीव व चैतन्यमय मूर्तीकडे अनिमिष नेत्रांनी पाहत होती. थोड्या वेळापूर्वी गोपाळची काया व अवस्था आठवून त्यांच्या अंगावर शहारे येत होते. सर्व संत मंडळी निघण्यासाठी उभी राहिली. ज्ञानदेव म्हणाले, कमलाकर पंत, निघतो आम्ही. ज्ञानदेवांचा आवाज ऐकून कमलाकर पंत विचाराच्या तंद्रीतून जागे झाले. कमलाकर पंतांना काय बोलावे हेच सुचेना. ते म्हणाले, ज्ञानदेवा, आज तुम्ही होता. आणि पुढील शब्द बाहेर पडण्यापूर्वीच ज्ञानदेवांनी कमलाकर पंतांच्या ओठावर बोटे ठेवली. ज्ञानदेव म्हणाले, कमलाकर पंत, करता करवता पांडुरंग आहे, त्याचे नाव घेत राहा. कमलाकर पंतांनी पांडुरंग नामाचा गजर केला. पांडुरंग हरी वासुदेव हरी, बोला पांडुरंग हरी वासुदेव हरी. आणि विठ्ठलाच्या नामगजराने कमलाकर पंतांचे घर दुमदुमून गेले. त्या नामगजराच्या तालावर संत जथा पावले टाकू लागला. हळूहळू तो नामगजर विरत विरत गेला. बाबा, काय हो, ज्ञानदेवांना तुम्ही जाऊ दिलेत? गोपाळच्या रडक्या स्वराने कमलाकर पंत व गोपाळची आई तंद्रीतून जागी झाली. त्यांच्या डोळ्यात जमलेल्या पाण्यामुळे दूरवर गेलेली दिंडी त्यांना दिसेनाशी झाली. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.